जयंत पाटलांची डरकाळी ही वाघाची आहे आणि जयंत पाटीलच वाघ आहेत अशा शब्दांमध्ये Sanjay Raut यांनी Vishwajeet Kadam यांना खोचक टोला लगावलाय. सांगलीमध्ये काल उद्धव ठाकरेंच्या सभेत बोलताना Vishwajeet Kadam यांनी उद्धव ठाकरे यांना संबोधित करताना आपण देशाचे आणि महाराष्ट्राचे वाघ आहात, पण सांगलीचे वाघ आम्ही आहोत असं सूचक विधान केलं होतं. आणि यावरून Sanjay Raut यांनी बोलताना शिवसेना ही सर्टिफाईड वाघ आहे, आमची निशाणीच वाघ आहे आणि त्यामुळे Vishwajeet Kadam सांगलीचे वाघ असतील तर त्यांनी चंद्रहार पाटलांना विजय करून वाघ असल्याचं सिद्ध करून दाखवावं, त्यांचा 4 जूनला आम्ही सत्कार करू असं आव्हान दिलंय.
आणि आज तुमच्याकडे सुद्धा महाराष्ट्राचा एक वाघ म्हणून या ठिकाणी पाहण्याची आज जे लोकांचा दृष्टिकोन आहे, पण जसे तुम्ही वाघ आहात साहेब, तसे सांगली जिल्ह्यातले आम्ही सुद्धा वाघ आहोत, एवढंच मला सांगायचंय. आणि वाघ म्हणून जे काय
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आम्हाला या ठिकाणी महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आहे तो पाळण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू आणि ते केला जाईल, ते कृतीमध्ये दिला जाईल, एवढंच तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो.
इकडला वाघ वेगळा, तिकडला वाघ वेगळा असं काही नसतं. सांगलीमध्ये वसंतदादा पाटील नावाचा एक वाघ आम्ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि नंतर पाहिलेला आहे. वाघ काय असतो, ज्या बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, वाघाची रचना, वाघाचा स्वभाव वेगळा असतो. Vishwajeet Kadam नक्कीच वाघ असतील किंवा आहेत. ते वाघ आहेत की नाहीत हे 4 जूनला कळेल. जर त्यांनी मोठ्या ताकदीनं चंद्रहार पाटलांना विजयी केलं, महाविकास आघाडीचे उमेदवार, तर नक्कीच ते वाघ आहेत अशी त्यांना आम्ही पदवी देऊ. वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं. वाघ खुलेपणानं घुमतो, फिरतो, डरकाळी फोडतो आणि त्याच्यामुळे सांगलीमध्ये बरेच वाघ मला दिसायला लागलेले आहेत अलीकडच्या काळामध्ये आणि त्या वाघांचं जतन करणं गरजेचं आहे.